पहिली आहे जीवन शिक्षणांकामध्ये ती ज्यावेळेस छापून आली ती कविता मी तुमच्यासमोर गातोय. कवितेचं नाव आहे आम्ही शिक्षण घेण्याला. म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये असताना इयत्ता सहावीमध्ये लिहिलेली कविता आहे आणि आजपर्यंत माझे 2 ते 3 काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. स्वतःचा मोठेपणा कधी माणसाने सांगायचा नसतो, पण माझ्या एक बरेचसे माझे गुरुजन असतील, त्यावेळचे केंद्रप्रमुख अनिल सर असतील, त्यानंतर माळुंगे सर असतील, अनिल भोईर सर सॉरी, त्यानंतर बरेचसे केंद्रप्रमुखांनी मला चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला. जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षकांनी हस्ते परहस्ते मदत केली. अशी एकही पाठसभा नसेल की त्या ठिकाणी माझा काव्य म्हणजे याचा काव्य वाचनाचा कार्यक्रम घेतला नसेल. खूप चांगली मदत केली म्हणून मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो. आम्ही शिक्षण घेण्याला रे शाळेमध्ये येतो, झाडा झुडुपांची वाट पायी तुडवत येतो. त्यावेळेस जे भावलं, जे अनुभवलं तेच मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. रानावनातून येता आम्हा भेटती पाखरे, नाही छेडत आम्ही त्यांना तिरे रानाची लेकरे. त्या वाटेवरती असती सदा रानातील काटे, तरी नित्यानेच येतो भीती नाही आम्हा वाटे. आम्हा भेटती रस्त्यात नाना प्रकारचे साप, मुक्या जीवांचे रे आम्ही नाही करत कधी पाप. आम्ही वाटेनेच येतो नाही जात आडराणी, उच्च शिक्षणाचा ध्यास आम्ही घेतला रे मनी. शेवटी आहे, आम्ही शेतकऱ्यांची मुलं मिळवू सरकारी नोकरी, आई बाबांसह खाऊ सुके चटणी भाकरी, आई बाबांसह खाऊ सुके चटणी भाकरी. तर त्यावेळचे जे शब्द आहेत आणि त्यावेळी इयत्ता सहावीला असताना ठरवलं होतं, म्हणजे जसं आपण म्हणतो ना, एखाद्या विद्यार्थ्याला आपण म्हणतो की तुला काय व्हायचंय, तुला काय व्हायचंय, असं त्यावेळी वाटायचं की मलाही सरकारी नोकरी मिळाली पाहिजे. परिस्थिती एवढी बेताची, पायात चप्पलही नसायची, डोक्याला खोबरेल तेलही नसायचं, पण माझ्या गुरुजींनी, माझ्या बाईने माझ्या डोक्याला खोबरेल तेल लावलं, मला चालायला चप्पल दिली आणि मला दत्तक घेतलं. शेवटच्या शिक्षणाच्या टोकापर्यंत सरांनी मला आजपर्यंत, अजूनही मी माझ्या गुरूंच्या पुढे एक शब्दही नाही. जेव्हा जेव्हा मला अडचणी येतात, जेव्हा जेव्हा मला संकट येतात, मला गरज भासते, तेव्हा नक्कीच माझ्या गुरुजनांचा मी सल्ला घेत असतो. माझे गुरुजी एवढ्यावर थांबले नाही, तर त्यांनी माझ्यासाठी उपक्रम घेतला की तुझं एखादं पुस्तक पब्लिकेशन व्हायला पाहिजे. आणि जवळजवळ सातवीला असताना माझा पहिला काव्यसंग्रह पोरका नावाचा कविवर्य नारायणजी सुर्वे यांच्या हस्ते प्रकाशित झाला आणि